Kon Hoti Tee भाग बावीसावा. नीच माणसा, तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी असं बोलायची? तू आजही तेवढाच नालायक आहे जेवढा तीन वर्षांपूर्वी होतास. तुला एक संधी देण्याचा प्रयत्न केला मी, पण काही उपयोग झाला नाही. ती संधी घालवलीस तू. ती बोलून गेली, पण सध्या त्याचे डोळे आणि डोकं दोघांमध्ये फक्त आणि फक्त राग होता. तिने बोललेले शब्द त्याच्या कानापर्यंत पोहोचलेच नाही. चालती हो इथून आणि पुन्हा तुझं तोंडही दाखवू नको मला, तो त्याचा गाल चोळत तिच्याकडे रागात पाहत म्हणाला. तिथून बाहेर पडत असतानाच एक सुंदर मुलगी त्याच्या दाराजवळ आली. रश्मी, अगं ये ना, तो चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन सावरत तिला म्हणाला आणि एक जळजळीत कटाक्ष त्याने अवंतीकडे टाकला. तू गेलीस तरी मला काही कमी नाही, तो रागाने बाहेर पडलेल्या अवंतीकडे पाहत मनातच बडबडला. आता पुढे. समोरचा एक महिना राजेशने अवंतीशी आणि अवंतीने राजेशशी कुठलाही संपर्क ठेवला नाही. ना तिने त्याला फोन केला आणि नाही त्याने, कारण आता त्याचं मन रश्मीमध्ये रमलं होतं. आयुष्यात घडणाऱ्या चित्रविचित्र घटनाही कमी झाल्या, म्हणूनही जरा निर्धास्त झालेला तो. बरं झालं ती अवंती गेली, पनवती होती नाहीतरी. जेवढ्याने जेव चेहऱ्याने जेवढी सुंदर होती मनहूसही तेवढीच होती. या राजेशला फसवायला पाहत होती. अरे तिच्यासारख्या आल्या तर किती आल्यात आणि किती गेल्यात, पण मीही राजेशच आहे. कोणाच्या बोलण्यात सहज फसणार नाही, तो स्वतःची बढायकी मारत स्वतःशीच म्हणाला. एकदा रात्री झोपलेला असताना त्याला विचित्र स्वप्न पडलं. कानात फक्त मोहितचा आवाज घुमत होता. मोहित, राजेश, राजेश प्लीज वाचव मला, मी मोहित. ती आता तुलाही सोडणार नाही, ती सोडणार नाही तुला. मोहितचा आवाज ऐकू आला तसं तो घाबरून जागा झाला. चेहरा घामाने भरला होता त्याचा. त्याने चेहऱ्यावरून हात फिरवला. त्याच्या तशा दचकून उठल्याने बाजूला झोपलेली रश्मीही जागी झाली. राजेश, काय झालं? तिने आळस देत विचारलं. नाही, काही नाही, तू झोप. त्याने बाजूच्या बॉटलमधलं पाणी ग्लासात ओतलं आणि ते घटाघटा प्यायलं. असं विचित्र स्वप्न का पडलं असेल आपल्याला? मोहित कुणाबद्दल बोलत होता? पण मोहित आपल्या स्वप्नातच आला कसा? उरलेली रात्र त्याला अजिबात झोप आली नाही. दुपारी ऑफिसमध्ये काम करत असताना त्याला अवंतीचा फोन आला. हिला काय झालं आता? ही कशाला फोन करतेय? थांब, एकदाच बोलून काय तो निर्णयच लावून टाकतो. म्हणून त्याने फोन उचलला. राजेश, एकदा भेटणार का मला? प्लीज, फक्त एकदा माझं बोलणं ऐकून घ्या. ही शेवटची संधी आहे तुमच्यासाठी. तिने अगदी शांत स्वरात म्हटलं. ए बघ, ही असली बडबड ऐकायला वेळ नाही मला. माझ्या गालात त्या दिवशी मारून तर सगळ्या गोष्टी संपवल्यास, आणि काय का धमकी देतेस मला? काय करणार आहे तू? पोलिसांकडे जाणार आहे? जा, जिथे जायचंय तिथे जा, मीही बघतो काय करायचं ते. बोलून त्याने रागातच फोन डिस्कनेक्ट केला. तो फोन खाली ठेवल्याबरोबर त्याला नाशिकवरून आईचा फोन आला. राजेश, अरे बाळा, बाबांना हार्ट अटॅक आला रे, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेतोय आम्ही, त्याची आई म्हणाली. कधी आणि बाबा कसे आहेत आता? त्यानेही पॅनिक होत विचारलं. हॉस्पिटलमध्ये गेल्यावरच कळेल डॉक्टर काय सांगतात ते, त्याची आई घाबरल्या आवाजात म्हणाली. आई, तू अजिबात काळजी करू नको, मी निघतोय इथून ताबडतोब. हॉस्पिटलला पोहोचलायत की मला फोन करा, मी डॉक्टरांशी बोलून घेतो. त्यालाही साहजिक काळजी वाटली. ठीक आहे, तू लवकर ये, मला तर खूप भीती वाटते अरे.
त्याची आई ऑलमोस्ट रडायला लागली होती. त्याने समोरच्या फाईल तशाच टाकल्या आणि संकेतला सांगितलं, संकेत, बाबांना हार्ट अटॅक आलाय, मी निघत आहे. त्याने घाईघाईतच समोरचं ड्रॉवर वगैरे बंद केलं. काय सांगतोस? अरे पण काका बरे आहेत ना? म्हणजे मेजर हार्ट अटॅक आहे की माइल्ड, काही कळलं का? काहीच माहिती नाही. हॉस्पिटलला नेत आहेत त्यांना. तिथे गेल्यावरच कळ कळेल सगळं. Okay okay. हे बघ राजेश, सगळं ठीक होईल, तू काळजी करू नको. फक्त हे एवढे पेपर आहेत तेवढे सही करून दे. मेहतांकडून आले. तुला यायला वेळ लागला तर उगाचच काम रखडून राहील. त्याने घाईतच ती फाईल ओपन केली आणि त्यातले पेपर सही केले, अगदी न वाचता. इकडली अजिबात काळजी करू नकोस तू, मी सगळं पाहून घेईल. तू फक्त काका काकूंची काळजी घे, संकेतने जबाबदारीने त्याला म्हटलं. त्यानेही मान डोलावली. तो ऑफिस बाहेर पडला आणि तीन तासांचं ट्रॅव्हलिंग करून नाशिकला पोहोचला. आई, कसे आहेत ग बाबा आता? अरे ते म्हणताय बायपास करावी लागेल ताबडतोब, त्याची आई रडतच सांगत होती. बाकी मी डॉक्टरांशी बोलून घेतो, तू रडू नको, मी आलो आहे ना, मी बघतो सगळं, काही होणार नाही बाबांना, अगदी व्यवस्थित ठणठणीत होतील बाबा, त्याने आईला धीर दिला. डॉक्टरांशी बोलून घेतलं. डॉक्टरांनी बायपास करावी लागेल हाच सल्ला दिला. त्याने पूर्ण फॉर्मॅलिटी पूर्ण केल्या. हॉस्पिटलचे पैसे भरले. सगळे रिपोर्ट झाल्यावर त्याच्या वडिलांचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन अगदी व्यवस्थित पार पडलं. आठवड्याभरानंतर त्यांना डिस्चार्ज मिळाला. राजेश, आता दहा दिवस झाले मला डिस्चार्ज मिळून. किती दिवस ऑफिसची सुट्टी घेणार आहे तू? त्याचे बाबा त्याला म्हणाले. बाबा, मी महिन्याभराचं सांगून ठेवलेलं आहे, त्यामुळे ऑफिसची काळजी करू नका तुम्ही. यावेळी कधी नव्हे तो महिनाभर राहत होता घरी, त्याच्यामुळे त्याच्या आईबाबांनाही चांगलं वाटलं. महिनाभर नाशिकला राहून तो मुंबईला यायला निघाला. या एवढ्या दिवसांमध्ये अवंतीशी त्याने कुठल्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट केला नाही. यावेळी एवढे दिवस राहिला, किती बरं वाटलं. त्याची आई त्याला जाताना पाहून भावनिक झाली. परत आलो की राहील परत, तोही आईला मिठी मारत म्हणाला. बाबा काळजी घ्या आणि काही लागलं तर फोन करा मला. एवढं सगळं झालं पण तुम्ही मुंबईला येऊन राहा असं मात्र त्याने म्हटलं नाही. पुढे त्याच्या वाटेत काय ठेवलं आहे या सगळ्यांपासून पूर्णपणे अनभिज्ञ असलेला तो मुंबईच्या दिशेने निघाला. घरी आल्यावर माईंकडून त्याने घर साफ करून घेतलं. महिनाभर तो घरी नसल्याने घरात बऱ्यापैकी धूळ झाली होती. राजेश भाऊ, कशी आहे आता वडिलांची तब्येत? माईंनी विचारलं. ठीक आहे आता, डॉक्टरांनी काही डाएट आणि आराम करायला सांगितलं आहे. बरं, तुमच्यासाठी दोन वेळा ती रश्मी येऊन गेलेली. माईंनी जरा नाक मुरडतच सांगितलं. बरं ठीक आहे, मी बोलतो तिच्याशी नंतर. मागच्या महिन्यात त्याच्या मनासारख्या गोष्टी त्याला करायला वेळच मिळाला नव्हता. रश्मीला कॉल करायला त्याने फोन हातात घेतला तेवढ्यात अवंतीचा फोन आला. त्याने कापला. दोन तीन वेळा तिने पुन्हा फोन केला पण त्यावेळीही त्याने कापला. शेवटी तिचा मेसेज आला, मला शेवटचं भेटायचं आहे तुम्हाला. म्हणून मग त्याने परतून तिला फोन लावला तो मेसेज वाचून. कशाला भेटायचा आहे? त्याचा रुक्ष प्रश्न. मी मुंबई सोडून जात आहे राजेश, तुम्ही दिलेल्या वस्तू परत करायच्या आहे. मला नको आहेत त्या माझ्याकडे, तेवढ्या घेऊन जा फक्त. मला यायला नाही जमणार, बिझी आहे मी.
प्लीज राजेश, आधी मी न बोलवता यायचे तुम्ही. यावेळी माझी शेवटचा आग्रह आहे असं समजा. इथे येणं नक्कीच फायद्याचं असेल तुमच्या. प्लीज, जास्त वेळ घेणार नाही मी तुमचा. ती अगदी विनवणीच्या सुरात म्हणाली. तिने एवढी रिक्वेस्ट केली म्हणून त्याने शेवटी हो म्हटलं. दिवसभर त्याने ऑफिसचं काम आटोपलं. रश्मीशी बोलून रात्री तिला घरी इन्व्हाइट केलं. संध्याकाळी साडेसात वाजता तो अवंतीकडे यायला निघाला. कुणाला भेटायचंय? तो तिथे पोचल्यावर आज वॉचमनने पहिल्यांदा त्याला विचारलं. माझं काम आहे जरा वरती. त्याने वॉचमनकडे न बघताच उत्तर दिलं आणि तो वर गेला. अवंती राहायची त्या माळ्यावर. अहो पण वरती तर कुणीच, वॉचमन मागून सांगत होता, पण तोवर राजेश वरती निघून गेलेला. त्या वॉचमननेही नकारार्थी मान हलवली. हा माणूस वेडा झालाय अशासारखी. तिच्या फ्लॅटचं दार उघडच होतं आणि आतून अवंतीचा आवाज येत होता. तो आत गेला तर मेहता आत रूममध्ये उभा होता आणि अवंती त्याच्यासमोर उभी राहून गयावया करत होती. मेहता तिचा पदर खेचत होता. राजेश प्लीज वाचवा मला याच्यापासून. हा राक्षस, हा राक्षस बघा माझ्या इज्जतीवर हात टाकतोय. समोरचा सीन पाहून राजेशही गडबडला. ए मेहता, सोड तिला. तसं मेहताने खिशातली गन काढली. ए राजेश, निकल यहाँ से, मेरे लफड़े में टांग अड़ाई ना तो यहीं पे खोपड़ी उड़ा दूंगा. मेहता राजेशकडे गन रोखत म्हणाला. राजेश प्लीज वाचवा मला. राजेश ही गन पाहून घाबरला आणि मागे फिरला. अवंती मात्र त्याच्याकडे पाहत गयावया करत होती. ये देख, ये ऐसा डरपोक है, इससे अच्छा तो मेरे पास आओ, बहुत पैसे दूंगा तुझे. तुम क्या इससे प्यार करती थी? मेहता आपल्या किळसवाण्या नजरेने तिच्याकडे पाहत म्हणाला. तिने स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्या झटपटीत ती गन खाली पडली. खाली पडलेली गन तिने लागलीच उचलली आणि त्या दोघांवरही रोखली. आता तिच्या डोळ्यांमध्ये रक्त उतरलं होतं. या नालायकांनो, या. तुम्हाला बाई म्हणजे काय खेळणी वाटली का? एकाचं मन भरलं तर लागलीच दुसरीकडे भिरकावायला. तुम्ही दोघेही नीच आहात. तुम्हाला जगायचा काही एक अधिकार नाहीये. नाहीतर आणखी कुठल्या तरी मुलीच्या जीवाशी खेळाल तुम्ही. त्यापेक्षा आज संपवूनच टाकते तुम्हा दोघांनाही. तिचा तो अवतार पाहून मेहता आणि राजेश दोघंही घाबरले. अवंती गन नीचे, मैं मैं जा रहा हूँ यहाँ से, देखो देखो मैं जा रहा हूँ, गन मत चलाना. मेहता घाबरत म्हणाला. तू तर जाशील आणि तेही कायमचा या जगातून. दिवस भरलेत तुझे. अवंती त्याच्याकडे पाहत हसत म्हणाली. अवंती प्लीज, आपण बसून बोलूयात. आता आता तू खूप रागात आहे. तिची गन आपल्याकडेही उलटू शकते म्हणून राजेश तिला कसंबसं समजवत म्हणाला. बसून बोलायचा खूप प्रयत्न केला तुझ्याशी, पण तुला बोलायचं नव्हतं ना माझ्याशी. माझ्यासोबत घालवलेल्या रात्रींची किंमत द्यायला निघाला होतास ना तू. ती किंमत म्हणजे तुझा जीव आहे. तुलाही जगण्याचा काही अधिकार नाहीये. बायकांच्या शरीराचे लचके तोडणारे राक्षस आहात तुम्ही. ती आवेशाने बोलत होती. तिचं लक्ष विचलित झालं असं समजून राजेशने जवळचा फ्लॉवर पॉट तिच्या दिशेने फेकला तर तो मधात आलेल्या मेहताच्या डोक्यावर लागला आणि त्याची काच डोक्यात घुसली आणि मेहता क्षणातच रक्ताच्या थारोळ्यात खाली पडला. मेहताला तसं रक्ताच्या थारोळ्यात पाहून राजेशचं उरलं सुरलं अवसानही गळालं. त्याने अवतीभवती पाहिलं तर अवंती कुठेच नव्हती. त्याने आवाज दिला पण तिचा काहीच प्रतिसाद नव्हता. तो भेदरलेल्या नजरेने इकडे तिकडे पाहत होता. काही मिनिटातच पोलीस तिथे हजर झाले.
राजेश तर स्वप्न बघितल्यासारखा तिथे पुतळ्यासारखा उभा होता. मेहताचा खून केला या आरोपाखाली आम्ही तुम्हाला अटक करत आहोत, पोलीस इन्स्पेक्टर राजेशला म्हणाले. पण मी मी इथे तर ती ती अवंती, तो तिच्यावर जबरदस्ती करत होता म्हणून मग मी, तो कसाबसा अडखळत बोलला. कुणाबद्दल बोलताय तुम्ही? इथे तुमच्याशिवाय कोणीच नाहीये. आम्ही वॉचमनला विचारलं, हा फ्लॅट महिन्याभरापासून खाली आहे. पोलीस इन्स्पेक्टर अवतीभवती नजर फिरवत म्हणाले. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.